या भागात मग आपण मुळांच्या आत सूक्ष्मजीव गिळंकृत केल्यानंतर मध्ये काय होतं ते बघणार आहोत. जसं आता तुम्हाला स्क्रीनवर पाहायला मिळत आहे की मुळांच्या आतील भागात जसे हे सूक्ष्मजीव मुळांच्या टोकांजवळ, हे रूट्सच्या टोकाजवळ गोळा होतात आणि तिथे त्यांच्यावर झाडांकडून सुपर ऑक्साईडचा मारा केला जातो. मग सुपर ऑक्साईडचा मारा केल्यामुळे काय होतंय की झाडा ती जी काही सूक्ष्मजीव आहेत ती नायट्रिक ऍसिड सिक्रेट करतात आणि नायट्रिक ऍसिड सिक्रेट केल्यामुळे मुळांची वाढ व्हायला सुरुवात होते आणि त्याच्यातनं बरेचसे जीवाणू त्या टोकांमधून सूक्ष्म स्वरूपात जे असतील ते बाहेर विस्फारले जातात किंवा बाहेर फेकले जातात. मग अशाद्वारे ही पूर्ण सायकल चालू राहते. म्हणजे थोडक्यात काय की झाडाने पहिले रूट एक्झुडेट सिक्रेट केले, तिथे सगळे सूक्ष्मजीव आकर्षित केले, त्यातील बऱ्यापैकी सूक्ष्मजीव की ज्यांना त्यांच्यामध्ये न्यूट्रिएंट्स आहेत किंवा त्यांनी जे न्यूट्रिएंट्स सिलेक्ट केलेले आहेत त्यांना मध्ये गिळंकृत केलं. मध्ये गिळंकृत केल्यानंतर त्यांच्यावर सुपर ऑक्साईडचा मारा केला. सुपर ऑक्साईडचा मारा केल्यामुळे झाडांनी नायट्रिक ऍसिड सिक्रेट केलं आणि त्याच्यामुळे त्या मुळांची वाढ होण्यास सुरुवात झाली आणि ते होत असताना ते जे सूक्ष्म छिद्रातनं परत हे जे जिवंत असलेले सूक्ष्मजीव बाहेर पडले, त्यातील जे काही नाजूक असतील किंवा कमकुवत असतील ते मरतात आणि ते परत झाड त्यांचं स्वतःच्या वाढीसाठी वापर करून घेतं. अशा प्रकारे ही सायकल कंटिन्युअसली बाहेर पडलेल्या सूक्ष्मजीवांद्वारे कंटिन्युअसली चालू असते. तर अशा प्रकारे हे रूट एक्झुडेट्स आणि सूक्ष्मजीव काम करत असतात. धन्यवाद.